नमस्कार मंडळी, आज आपण पनीरची भाजी असते त्याच प्रमाणामध्ये आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. एक वेगळी एक्सपेरिमेंट केलेला आहे आणि अगदी पनीरला साजेशी अशी आणि पनीरला मागे पाडेल अशी ही भाजी आहे. तर आपण अशा पद्धतीने हिला कॉम्बिनेशन केलेलं आहे आणि खूप चविष्ट अशी ही भाजी लागते. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की या भाजीला आपण काय नाव द्यायचं असं. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी येथे 2 बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे आपण शिजवून घेतलेले होते. येथे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. मी येथे एक कांदा घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, मसाल्यांमध्ये मी हळद, चिकन मसाला, धने पावडर आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी आपण बटाट्याचे काप करून घेणार आहोत. तर आपण ज्या साईजमध्ये तुम्हाला हवे असेल त्या साईजमध्ये तुम्ही बारीक, जाड, मोठे क्यूब्स करू शकतात किंवा आपण पनीरचे तुकडे करतो अगदी तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. तर गॅसवर तवा तापाला ठेवलेला आहे. यामध्ये मी 1 पळी तेल ॲड करून घेणार आहे. आपल्याला तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर आपलं तेल गरम होत आलेलं आहे. यामध्ये मी जिरं ॲड करणार आहे आणि थोडीशी मोहरी ॲड करणार आहे. मित्रांनो, जिरं मोहरी ऑप्शनल आहे, पण थोडंसं चव त्याला छान लागते, त्यासाठी मी इथे ॲड केलेली आहे. आणि तेलामध्ये आपण कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत आणि अर्धा पिंच येथे मी हळद ॲड करणार आहे. तर आपली आता येथे छान अशी फोडणी दिली गेलेली आहे. छान असं आता आपण हे तळून घेणार आहोत. आता यामध्ये मी बटाटे जे चिरून ठेवलेले होते ते ॲड करून घेणार आहे आणि थोडेसे शॅलो फ्राय करून घेणार आहे. मित्रांनो, तुम्ही येथे तळूनसुद्धा घेऊ शकतात, पण मी येथे शॅलो फ्राय करून घेतलेले आहे, कारण की भाजीला ऑलरेडी तेल जास्त असतं आणि त्याच्यामध्ये आपण तळल्यानंतर ते आणखी तेल ॲड होऊन जातं, त्याच्यामुळे मी थोडंसं लाईटली भाजी केलेली आहे. तर मी अशा पद्धतीने इथे दाखवलेले आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकतात किंवा मग तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकतात. दोन प्रकारे करू शकतो आपण. तर मी इथे हे शॅलो फ्राय करून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर मित्रांनो, मी इथे बटाटे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. भाजीसाठी एक मसाला तयार करून घेऊया. एक वाटी येथे दही घेतलेली आहे. त्यामध्ये जिरं, हळद, चिकन मसाला आणि धने पावडर ॲड करून घेणार आहे. हे संपूर्ण मसाले आपण दहीमध्ये ॲड करून घेणार आहोत आणि छान असा मसाला तयार करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. एकीकडे आपले बटाटे पण छान असे फ्राय करून झालेले आहे. चला तर आता फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 पळी तेल ॲड करून घेणार आहे. तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरं, 1 चमचा राई ॲड करून घेणार आहे. राई जिरं छान असं तडतडू द्यायचं.
तेलामध्ये छान अशी कोथिंबीर आपण ॲड करून घेणार आहोत, जेणेकरून भाजीची चव ही 3 पट वाढून जाते आणि कोथिंबीरला पण छान अशी चव निर्माण होते. तर आता मी तेलामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे, त्यामध्ये कांदा ॲड करून घेणार आहे. कांदा छान असा परतू द्यायचा आहे. कांदा छान असा परतला गेलेला आहे. यामध्ये मी आता दहीचा मसाला ॲड करून घेणार आहे. मित्रांनो, या स्टेजला आपल्याला गॅस थोडासा स्लो स्लो याच्यावरच ठेवायचा आहे, याची काळजी घ्यायची. जास्त मोठा गॅस केल्याने दही फाटण्याचे जास्त चान्सेस असतात, त्यामुळे गॅसची फ्लेम ही स्लो करून घ्यायची आणि हलक्या गॅसवर आपल्याला ही फोडणीमध्ये दही ॲड करायचं आहे आणि कंटिन्युअसली आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. मसाल्यांमध्ये मी अर्धी वाटी येथे पाणी ॲड केलेलं आहे आणि छान असा हा मसाला आपण थिक होऊ देऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तरी सुटलेले आहे, तेल संपूर्ण तेल सुटले गेलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण बटाटे ॲड करून घेणार आहोत. तर बटाटे आणि छान असा मसाला मिक्स करून घ्यायचा आणि या स्टेजला आपल्याला याला थिक होऊ द्यायचा आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक उकळी काढूनसुद्धा अशा पद्धतीने चपातीसोबत भाजी, पुरीसोबत भाजी खाऊ शकतात किंवा मग आपण याला थिक करू शकतात. पनीर रोस्ट करतो किंवा पनीर मसाला करतो, अगदी तसंच आपल्याला इथे करायचं आहे. आणि जे उर्वरित माझ्याकडे जे मसाले उरले होते ते मी याच्यात ॲड केलेले आहे आणि आता आपल्याला 5 ते 10 मिनिटे याला थिक करायचं आहे. यामध्ये मी चवीपुरतं मीठ ॲड करून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तुम्ही इथे साखरसुद्धा ॲड करू शकता, साखर पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही ॲड करा. तर मी इथे मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि छान असा मसाला मिक्स करून घेणार आहे. तशा पद्धतीने मित्रांनो आपली भाजी झालेली आहे. अगदी 2 ते 3 मिनटं आपण याला छान अशी वाफवून घेणार आहोत एकदा. अशा पद्धतीने मित्रांनो आपली भाजी तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट ही भाजी झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.